नमस्कार, रोखठोक मराठीच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा प्रेक्षकांचं स्वागत आहे. नुकतीच विधान परिषदेची निवडणूक पार पडली, त्यात महायुतीनं शिताफीनं खेळ करत आपले 9चे 9 उमेदवार जिंकून आणले. पण या उलट महाविकास आघाडीचा एक उमेदवार म्हणजेच राष्ट्रवादी Sharad Pawar काँग्रेस गटानं उभा केलेले जयंत पाटील यांचा पराभव झाला. विधानसभेच्या आधी रंगीत तालीम म्हणून ही विधान परिषदेची निवडणूक बघितली जात होती. तर नक्की जयंत पाटील यांचा पराभव कसा झाला ते जाणून घेण्याआधी तुम्ही जर आपल्या rokhthok marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा, चॅनलचे व्हिडिओज लाईक करा आणि बेल आयकन दिसते ते प्रेस करा, त्यामुळे नोटिफिकेशन लवकर येतील. शिवसेना ठाकरे गटाने मदत करण्यास दिलेला नकार आणि काँग्रेसनं अतिरिक्त मते देण्यास दर्शवलेली असमर्थता यातूनच शेतकरी कामगार पक्षाचे जयंत पाटील यांचा विधान परिषद निवडणुकीत दारुण पराभव झाला. या निमित्ताने शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादीच्या Sharad Pawar गटातील मतभेदही समोर आले. मित्र पक्षांनी हात झटकले असताना निवडणूक लढण्याचा जयंत पाटील यांचा हट्ट आणि पुरेशी मतं नसतानाही तिसरा उमेदवार उभा करण्याच्या निर्णयाने महाविकास आघाडीचेच हसे झाले, हे सर्वांनी विधान परिषद निकाल लागल्यानंतर बघितलं. विधानसभेतील संख्याबळानुसार विधान परिषद निवडणुकीत महायुतीचे 9 तर महाविकास आघाडीचे 2 उमेदवार निवडून येणार हे निश्चित होते. पण राष्ट्रवादीचे पक्षाध्यक्ष Sharad Pawar यांनी शेकापचे जयंत पाटील यांना पाठिंबा जाहीर केला. 15 मते असलेल्या शिवसेना ठाकरे गटाचाही पाठिंबा राष्ट्रवादीने अपेक्षित धरला होता, पण शिवसेना ठाकरे गटाने जयंत पाटील यांना पाठिंबा देण्यास नकार दिला. शिवसेनेने मिलिंद नार्वेकर यांची उमेदवारी जाहीर केली, तसेच नार्वेकर यांच्यासाठी काँग्रेसच्या अतिरिक्त मतांची बेगमी केली. तेव्हाच जयंत पाटील यांचा निभाव लागणे कठीण असल्याचे चित्र स्पष्ट झाले होते. जयंत पाटील यांच्या उमेदवारीला राष्ट्रवादीने पाठिंबा दिला असतानाही शिवसेनेने परस्पर मिलिंद नार्वेकर यांची उमेदवारी जाहीर केल्याची राष्ट्रवादीच्या नेत्यांचे म्हणणे आहे. महाविकास आघाडीत योग्य समन्वय साधला गेला असता तर अधिक बरं झाले असते, अशी बोलकी प्रतिक्रिया राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी व्यक्त केली. Uddhav Thackerey यांनी पाठिंबा का दिला नाही हा सर्वात मोठा प्रश्न या निवडणुकीत निर्माण झाला आहे. शेकापचे जयंत पाटील यांनी शिवसेना ठाकरे गटाचा पाठिंबा मिळेल असे राष्ट्रवादीचे गणित होते, पण लोकसभा निवडणुकीत रायगड मतदारसंघात शिवसेनेच्या आनंद गीते यांना शेतकरी कामगार पक्ष किंवा जयंत पाटील यांनी शेवटच्या क्षणी मदत केली नाही असा आरोप झाला होता. जयंत पाटील यांनी राष्ट्रवादीचे सुनील तटकरे यांना मदत केल्याची तक्रार आनंद गीते यांनी ठाकरे यांच्याकडे केली होती. शेकापचे प्राबल्य असलेल्या अलिबाग आणि पेण विधानसभा मतदारसंघात ठाकरे गटाला अपेक्षित मतं मिळाली नाहीत. तसेच मावळ मतदारसंघातील पनवेल, उरणमध्येही शेतकरी कामगार पक्षाच्या मदतीबद्दल ठाकरे गट साशंक होता, त्यांना शंका होती. यामागे जयंत पाटील यांची कुरघोडी जबाबदार होती असे बोलले जाते. यातूनच Uddhav Thackerey गटाने जयंत पाटील यांना मदत करण्यास ठाम नकार दिला. शिवसेनेने मिलिंद नार्वेकर यांची उमेदवारी जाहीर करून त्यांना अतिरिक्त मते कशी मिळतील यासाठी प्रयत्न केले. काँग्रेस नेत्यांशी दिल्लीत चर्चा केली. निवडणुकीच्या दिवशी व आधीही Uddhav Thackerey यांनी काँग्रेस आमदारांच्या बैठकीच्या ठिकाणी हजेरी लावली होती.
काँग्रेसने देखील शेकापचे जयंत पाटील यांना मतं देण्यास हात झटकले. जयंत पाटील यांना काँग्रेसकडून मदतीची खूप अपेक्षा होती. काँग्रेसने पहिल्या पसंतीची 2 मते द्यावी तसेच दुसऱ्या पसंतीची मते नार्वेकर आणि त्यांना वाटून द्यावी अशी मागणी केली होती. पण काँग्रेसने पहिल्या पसंतीची मते जयंत पाटील यांना दिली नाहीत, तसेच दुसऱ्या पसंतीची मते नार्वेकर यांना हस्तांतरित केली. काँग्रेसने आपल्याला मते दिली नाहीत असा नाराजीचा सूर जयंत पाटील यांनी पराभवानंतर लावला. जयंत पाटील यांना पहिल्या पसंतीची 12 मतेच मिळाली. पाटील यांनी अपक्ष, समाजवादी पार्टी व MIMची मते मिळवण्याचा प्रयत्न केला, पण कुणाचीच मते मिळाल्याची दिसत नाहीत. विधानसभेत शेकापचा एक आमदार असला तरी त्याची भाजपशी जास्त जवळीक आहे. परिणामी ते मतही मिळाले नसावे, कारण आपलीही मतं फुटल्याची कबुली जयंत पाटील यांनी दिली. आता ही निवडणूक झाल्यानंतर जयंत पाटील आणि शेतकरी कामगार पक्षाची महाराष्ट्रातील वाटचाल खडतर होईल असं दिसतंय. एकेकाळी राज्य विधानसभेत विरोधी पक्षनेतेपद तसेच राज्याच्या राजकारणात महत्त्वाची भूमिका बजाविणाऱ्या शेतकरी कामगार पक्षाचे अस्तित्वच धोक्यात आले आहे. पक्षाचे नांदेड जिल्ह्यातील लोहा मतदारसंघात श्यामसुंदर शिंदे हे आमदार असले तरी नावापुरते ते शेकापचे आमदार आहेत. त्यांची जवळीक ही महायुतीशी अधिक आहे. ते महायुतीच्या बाकांवर सभागृहात बसतात. गेली 24 वर्ष आमदार असलेले जयंत पाटील पराभूत झाल्याने विधान परिषदेतही शेकापचे प्रतिनिधित्व संपुष्टात आले. रायगड जिल्ह्यातही पक्षाचा एकही आमदार नाही. एकूण पक्षाची भविष्यातील वाटचाल खडतर असल्याचं चित्र दिसतं. आता जयंत पाटील आणि वाद हे एक मोठं समीकरण आहे. शेकापचे सरचिटणीस जयंत पाटील उत्तम नेते, कुशल संघटक असले तरी त्यांचा राग बऱ्याचदा अनावर होतो, ते आपण सर्वांनी पाहिलं आहे. त्यामुळे ते बऱ्याचदा वादात सापडतात. पेण येथील प्रांताधिकारी कार्यालयात एका बैठकीदरम्यान 2022मध्ये शेतकरी कामगार पक्षाचे हे नेते म्हणजे जयंत पाटील यांनी पोलीस निरीक्षक पोळ यांना खुर्चीतून उठवलं होतं. माझ्यासमोर बसायचं नाही, मी आमदार आहे, आमचे अधिकार राजशिष्टाचार पाळले पाहिजेत, मी तुमच्यावर गुन्हा दाखल करतो असा इशाराही त्यांनी दिला होता. 2019च्या लोकसभा निवडणुकीनंतर तुम्ही पत्रकार काही बातम्या छापता म्हणून लोकसत्ताच्या रायगड प्रतिनिधीवर हल्ला चढवला होता. या प्रकरणी अलिबाग पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला असून अलिबागच्या न्यायालयात या प्रकरणाची सुनावणी सुरू आहे. अभिनेता शाहरुख खान त्याच्या फार्म हाऊसवर बोटीद्वारे मुंबईमधून गेला होता. तो रिटर्न येत असताना तो बोटीमध्ये सिगरेट पित होता. त्या स्पीड बोटीत बसण्यावरून जयंत पाटील आणि शाहरुख खान यांच्यात देखील वाद झाला होता. तो देखील व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला होता. त्यावेळी जयंत पाटील हे पुन्हा प्रकाश झोतात आले होते. अलिबाग विधानपरिषद निवडणुकीत शेकाप सरचिटणीस जयंत पाटील यांचा पराभव झाला म्हणून अलिबागच्या शिवसेना शिंदे गटाचे आमदार चिखलात लोळले. समाज माध्यमांवर त्यांचे छायाचित्र आणि चित्रफिती सध्या मोठ्या प्रमाणात प्रसारित झाले आहेत. विधानपरिषद निवडणुकीत शेकापच्या जयंत पाटील यांचा पराभव झाला तर मातीत लोळवीन असा निर्धार आमदार महेंद्र दळवी यांनी केला होता. जयंत पाटील यांच्या पराभवासाठी जे प्रयत्न करावे लागतील ते करीन, पण त्यांना विजयी होऊ देणार नाही अशी प्रतिज्ञा त्यांनी केली होती. विधान परिषदेच्या 11 जागांसाठी मतदान झाले. या निवडणुकीत शेकापच्या जयंत पाटील यांचा पराभव झाला. पाटील यांच्या पराभवानंतर आमदार महेंद्र दळवी यांनी केलेला निर्धार शनिवारी पूर्ण केला. राजमाळा येथील आपल्या निवासस्थानी त्यांनी आपल्या सहकाऱ्यांसह चिखलयुक्त मातीत लोळण घेतली.
यावेळी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख राजा केनी हे देखील उपस्थित होते. महेंद्र दळवी हे आमदार जयंत पाटील यांचे निकटवर्तीय मानले जात होते, पण ते आता कट्टर विरोधक झाले. शेकापमधूनच राजकारणाचे धडे गिरविणारे महेंद्र दळवी हे जयंत पाटील यांचे जवळचे म्हणून ओळखले जात असत. मात्र नंतर त्यांच्याशीच मतभेद झाल्याने त्यांनी शेकापला सोडचिठ्ठी दिली. आज जयंत पाटील यांचे कट्टर विरोधक म्हणून दळवी ओळखले जातात, त्यामुळे त्यांचा पराभवाचा आनंद दळवी यांनी आगळ्या वेगळ्या पद्धतीने जल्लोष करत साजरा केला. याची हे व्हिडिओ प्रसिद्ध होत आहेत. विधान परिषद निवडणुकीत काँग्रेसची मतं फुटली. जितेंद्र आव्हाड राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar गटाचे नेते म्हणतात, काँग्रेसचे जे 7 आमदारांनी मतं क्रॉस वोटिंग केलं, त्यांनी मतं फोडली, त्यांना जनता धडा शिकवणार, त्यांना जनता जोड्याने मारणार, येणाऱ्या निवडणुकीत त्यांचा पराभव होईल असं नाना पटोले म्हणतात. पण तुम्हाला जर माहिती आहे, आपल्या पक्षाचा आदेश, आपल्या पक्षाचा व्हीप न पाळता या आमदारांनी क्रॉस वोटिंग करून महायुतीला किंवा विरोधी पक्षातील विधान परिषद उभे असलेल्या उमेदवाराला मतदान केलं आणि आपल्या विरोधातील आमदार निवडून आले, हे जर तुम्हाला आत्ता समजतंय तर तुम्ही त्यांना आत्ताच पक्षाचा आदेश डावलून मतं दुसऱ्यांना दिली असं म्हणून कारवाई का करत नाही, त्यांची पक्षातून हकालपट्टी का करत नाही, हा एक सर्वात मोठा प्रश्न आहे. परंतु ते म्हणतात जनता त्यांना धडा शिकवेल. जनता ही आमदार विधानसभेला निवडून देते, त्यानंतर विधान परिषदेमध्ये आमदार घोडेबाजार करतात, कोट्यवधी रुपयांची देवाणघेवाण होते आणि ते आमदार आपल्याला वाटेल, आपल्या मनाला पटेल त्या विधान परिषदेच्या उमेदवाराला मतदान करतात. पक्षाचा आदेश व्हीप असतो, तो व्हीप जुगारून मतदान केलेल्या आमदारांना स्वतः पक्ष, नाना पटोले हे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत, ते हकालपट्टी का करत नाही हा सर्वात मोठा प्रश्न आहे. या व्हिडिओमध्ये इथेच थांबू. तुम्हाला काय वाटतंय, काँग्रेससोबतच ठाकरे गटाचे आणि राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar गटाचे देखील मतं फुटले का, यावर तुमचं काय मत आहे ते नक्की कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा. आपल्या rokhthok marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच चॅनलचा हा व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, तो शेअर करा आणि जे बेल आयकॉन दिसतंय ते प्रेस करा, त्यामुळे येणारे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील.